नमस्कार, तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर news. आपलं मलकापूर न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
मित्र पक्षाला निवडणुका लढण्याचा पूर्ण अधिकार आहे आणि शिंदेजी लढतायत, आम्ही मैत्रीपूर्ण लढतोय. आणि आमचं ठरलं होतं की बा त्यांनी मैत्रीपूर्ण लढावं ज्या ठिकाणी आमचं युती होणार नाही. आणि आम्ही ठरवलं आहे की जिथे मैत्रीपूर्ण लढत आहे तिथे कुठलाही मतभेद आणि मनभेद होणार नाही याची काळजी आम्ही घेतली आहे.
मतांचं विभाजन होत आहे, लाडक्या बहिणी असेल का हिंदुत्ववादी मत असेल.
नाही, त्याची आपण फार काळजी करायची नसतं. शेवटी मताचे विभाजन होईल की काय होईल, पण मला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टी आणि आमची महायुती दोन तिथंच बहुमताने येईल, एकावन्न टक्के मतं घेऊन येईल. शेवटी त्यांना त्यांचा अधिकार आहे, आमचा आम्हाला अधिकार आहे. आणि मित्रपक्ष म्हणून आम्ही आमची पातळी मेंटेन करतोय. कुठे आम्ही मित्रपक्षाला त्या ठिकाणी खूप काही त्यांच्या विरुद्ध जाऊन एकदम हेवी त्या ठिकाणी त्यांना प्रचारामध्ये काही टार्गेट करून काम करत नाही.
कोकण असेल कोणी
विरोधकाकडनं प्रचाराची पातळी खालावत आहे असं तुम्हाला वाटतं का? वैयक्तिक चालले विरोधक?
नाही, विरोधक हे घाबरलेले आहे. त्यांना काँग्रेसचं जहाज डुबताना दिसत आहे. हर्षवर्धन सपकाळ वाईट स्टेटमेंट करताय, वाईट बोलतायत. इकडे नाना पटोले वाईट बोलायला लागलाय, वडेट्टीवारांनी पातळी सोडली आहे. त्यामुळं काँग्रेसच्या नेत्यांनी पातळी सोडली आहे. पण शेवटी जनतेने विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना जागा दाखवली. आताही मात्र या निवडणुकीत लोक त्यांना जागा दाखवतील.
रवी चव्हाण यांनी जे म्हटलं होतं,
काँग्रेसनं काँग्रेसनं अम, विश्वासात न घेता स्वबळाची घोषणा केली असं ठाकरे गट अ, म्हणालेलं आहे मुंबईमध्ये.
नाही, त्यांचं काय चालतंय आपल्याला काही कळत नाही. त्यांचे अविचारी आहेत हे सर्व लोक. महाविकास आघाडीचे एक आले आहेत. हे केवळ भारतीय जनता पार्टीचा विरोध म्हणून एक आले आहे. यांची वैचारिक काही मूल्यता नाही आहे, यांची वैचारिक पातळी नाही आहे. आणि महायुतीचा जसा विचार आहे एकसंघ, तसा महाविकास आघाडीला कुठे विचार नाही. वेगवेगळ्या पक्षाचे वेगवेगळ्या विचाराचे लोक केवळ भारतीय जनता पार्टी आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींना एकटं पाडण्याकरता, देवेंद्रजींना टार्गेट करण्याकरता यांची ही महाविकास आघाडी आहे. पण विधानसभेच्या निवडणुकीचे परास्त झाले आणि यावेळी यांनी किती षडयंत्र केले, काही विचार केला, एकत्र असले की नसले, आम्हाला काही फरक पडत नाही. आम्ही विकासावर मत मागतोय, विकसित Maharashtra दोन हजार सत्तेचाळीस करता मत मागतोय आणि Maharashtra ची जनता आम्हाला मत देईल.
बाळासाहेब ठाकरे आणि अटल बिहारी वाजपेयी यांच्या विचारांना आमची युती झाली होती, त्यामुळे रवी चव्हाण यांच्या बोलण्यानं युती तुटणार नाही, युती अटळ असेल असं एकनाथ शिंदे यांनी काल म्हटलं.
राज्यसभेत वंदे मातरम आणि
मला असं वाटतं की रवींद्र चव्हाणजीच्या बोलण्याचा अर्थ वेगळा काढला गेला आहे. ज्या ठिकाणी आम्ही वेगळं लढतोय त्या ठिकाणी ते भाजपाचंच, आम्ही आपल्या पक्षाचं काम करतो, त्यामुळं त्या ठिकाणी तर शक्य नाही की महायुती बोलणे. पण ज्या ठिकाणी भाजपच लढत आहे त्या ठिकाणी रवींद्र चव्हाण बोलले आहेत आपल्या पक्षाला निवडून आणण्याकरता. त्यामुळं राज्यस्तरीय महायुतीवर काही याचा फरक पडतो का, तर फार फरक पडत नाही. हे तालुकास्तरीय किंवा नगरपंचायतस्तरीय, नगरपालिकास्तरीय महायुतीमध्ये काही आम्ही मित्र पक्ष लढतो आहे. त्या ठिकाणी शिंदेजी प्रचार करताय, देवेंद्रजी प्रचार करताय, आम्ही प्रचार करतो आहे आणि रवींद्र चव्हाणही प्रचार करताय. त्यामुळे ते तर भारतीय जनता पार्टीचं काम करतील आणि पक्षाचा नेता म्हणून, अध्यक्ष म्हणून त्यांना भाजप करताच बोलावं लागेल.
तुम्ही म्हणता की मैत्रीपूर्ण लढत होते राज्यामध्ये अनेक ठिकाणी, मात्र प्रचारात आरोप प्रत्यारोप हे सीगेला पोहोचले.
राज्यसभेत
आता त्यांचा कॅन्डिडेट निवडून आला का त्यांना तारीफ करतील का, हे तर तुम्ही तुम्हालाही माहिती आहे. काही तर बोलावं लागेल, काही तर सांगावं लागेल. प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये फार काही डोकं लावायचं नसतं. त्या ठिकाणी हे प्रचारामध्ये चालतं की
पण सिंधु
ओबीसी ओबीसी
आपण टीका,
सिंधुदुर्ग सिंधु सिंधुदुर्गमध्ये सीगेला पोहोचलाय.
समितीचे
काही सिगेला पोहोचत नाही आहे, काही बोलतं काही यात यातनं काही फरक पडत नाही आहे. उद्या तुम्हाला दिसेल दोन तारखेनंतर की महायुती पुन्हा भक्कम झाली आहे.
ओबीसी ओबीसी समितीचे तुम्ही अध्यक्ष आहात.
राज्यसभेत.
लक्ष्मण हाके म्हटले की या हिवाळी अधिवेशनात बैठक घेतली जाणार का? बाकी या निवडणुकीतही ओबीसीचा मुद्दा तेवढाच जास्त.
निवडणुकीमध्ये आणि त्यापूर्वी मी लक्ष्मण हाकेजीला विनंती केली आहे की त्यांना जर काही आमच्या ओबीसी कमिटी समोर यायचं असेल, कॅबिनेट सब कमिटी समोर यायचं असेल, त्यांनी एखादं निवेदन जर दिलं तर नक्की बैठक.